औरंगजेबाने आयुष्यभरात काय केले? तो कसा जगला आणि त्याचे नातेवाईकांसोबत संबंध कसे होते? शेवटी त्याचे कसे झाले मरण? चला तर मग माहीत करून घेऊया. त्यांचा वाघिनजेरा हा मराठ्यांचा किल्ला औरंगजेबाने जिंकल्यानंतर कृष्णा नदीच्या काठावर एका गावात मुक्काम ठोकला, जेणेकरून त्याचा सैनिकांना थोडा आराम मिळावा. नंतर तो हळूहळू तिथेच तो आजारी पडायला लागला. त्याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात दिल्ली जाण्याचा इराद्याने तो अहमदनगर, सध्याचा अहिल्यानगरच्या दिशेने निघाला. तो त्याचा शेवटचा मुक्काम ठरला. अजून तर खूप वर्ष मी जगेन असा सांगत फिरणारा तो औरंग्या आज 89 वर्षी खूप थकला. कर्नाटकातल्या वाघिनजेरच्या मोहिमेवरून परत आल्यानंतर आता तो म्हणू लागला की अहमदनगर हा माझ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे. आलमगीर म्हणजे सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा, पण आज आलमगीराच्या मुठीत हा शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच हातात आला नाही. आपल्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावर पूर्ण थकलेला तो औरंग्या हतबल झालेला. त्याच्या शेवटचे काही महिने, काही दिवस पराभवाच्या बातम्यानंतर येणारे काही दिवस शांततेने भरले होते. 20 जानेवारी 1706 रोजी औरंग्या आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला होता. त्यांचे आतापर्यंतचे सर्व सरदार मरण पावले होते. असदखान हा एकटाच जिवंत होता. महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या 20 ते 25 वर्षाच्या मोहिमेवरून जिंकलेले अनेक किल्ले, सिंहगड, राजगड, राजमाची, चंदन, मंथन, सातारा मिळविण्यासाठी औरंगजेबाला खूप वर्षे झुंजावे लागले होते. पण ते किल्ले मराठ्यांनी सहजपणे मिळवले होते. म्हातारपणातील या अवस्थेत शब्दातील एकाकीपणा औरंगजेबाला भेडसावू लागल्या. त्याच्या दरबारात असणारे स्तुतीपाठक, नवीन जबाबदारी स्वीकारायला कचरणारे, सत्य सांगायला घाबरणाऱ्या व्यक्तीची भरमार होती. मराठ्यांचे राज्य जिंकायचे त्याचे स्वप्ने अर्धवट राहिले आणि ही गोष्ट त्याने सुद्धा मान्य केली, आता जमणार नाही. त्याचा आयुष्यात काळोख पडला होता. त्याचा मुलगा 1704 मध्ये मृत्यू पावला होता. त्याची मुलगी झेबुन्निसा त्याच्याच नजर कैदेत असताना आत्महत्या केली. त्याला एक बहीण सुद्धा होती. तिचे नाव गौहर आरा असे होते.
तिचा सुद्धा 1706 मध्ये मृत्यू झाला. त्याची मुलगी मेहरुनिसा आणि तिचा नवरा इजितबक्ष हे दोघेही दिल्लीत मरण पावले. पुढच्या काही महिन्यात औरंगजेबाचे तीन नातू मरण पावले. औरंगजेबाला धक्का बसू नये म्हणून त्याच्या मैत्र्यांनी कित्येक बातम्या त्याला दिल्या नाही. त्या तिघांना लवकरात लवकर औरंगजेब मेलेलं पाहायचे होते. आणि हे देखील औरंग्या जाणून होता. औरंगजेबाचा अतिशय जवळ असणारा गुजरातचा मुभा धनाजी जाधव यांनी अनेक वेळा लुटून घेतला. खानदेश, वराड, माळवा इत्यादी भागात धनाजी जाधव यांनी जोरदार मोहिमा करून साम्राज्याचे कंबरडे मोडून काढले. बादशहाच्या साम्राज्याचे होणारे हे तुकडे पाहत बादशहा आपला अखेरचा एक एक दिवस मोजत होता. जिथे औरंगजेब राहत होता त्या अहमदनगरच्या छावणीवर देखील मराठ्यांनी हल्ला केला, पण त्यांनी बादशहाच्या हत्येचा प्रयत्न केला नाही. औरंगजेबाला या काळात लढताना मरून किंवा रणांगणात मरून गाजी होण्याची खूप इच्छा होती. पण मराठ्यांनी त्याला मरू दिले नाही. बादशाह एक गोष्ट जाणून होता की ती म्हणजे आपल्या मृत्यूनंतर पुढच्या काही दिवसात या साम्राज्याचे तुकडे होणार आहेत. औरंगजेबाचा लाडका पुत्र असलेला कामबक्षला त्याचे उरलेले दोन भाऊ जास्त दिवस जगू देणार नाहीत या विचाराने तो तळमळत असे. आणि माहीत असताना देखील तो ते टाळू शकत नव्हता. कारण त्यांनी स्वतः आपल्या बापाची आणि आपल्या भावांची हत्या करून सिंहासन मिळवलेले होते. आणि त्याची मुले देखील तेच करणार होती. आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तो थकलेल्या अवस्थेत देखील दरबारात उपस्थिती लावायचा. तो म्हणायचा, मी निशब्द झालो आहे, परमेश्वराने मला आपल्या जवळ बोलवावे म्हणून मी दररोज प्रार्थना करतो. काल रात्री मला मोहम्मद पैगंबर यांनी दर्शन दिले आणि सांगितले की तू मृत्यूची इच्छा बाळगतोय हे योग्य नाही. तुला अजून 20 वर्षे जगण्याचा निर्णय मी घेतला आहे. या गोष्ट सांगितल्यामुळे राज्यातील अस्थिरता निघून जाईल असा औरंगजेबाचा अंदाज होता. पण सगळ्यांनाच आता समजले होते की बादशहा जास्त दिवस जगत नाही. लोकांना आता औरंगजेब सांगू लागला की ही आपली शेवटची भेट. 9 फेब्रुवारी 1707 रोजी कामबक्ष औरंगजेबाला भेटून विजापूरला निघून गेला. त्यानंतर 14 फेब्रुवारीला शहजादा आजम देखील निघून गेला.
त्याचा तिसरा मुलगा मोहजाजम यावेळी पेसावरला होता. त्याचा सर्वात आवडता नातू बख्त हा देखील त्याच्याजवळ नव्हता. त्याच्या मृत्यूच्या समयी त्याचे स्वतःचे आपले असे कोणीच नव्हते. शेवटच्या काही दिवसात औरंगजेबाने आपला मुलगा शहजादा आजम आणि कामबख्श यांना दोन पत्र लिहिली. आपल्या मुलांसाठी अनेक मृत्यूपत्रही तयार करून ठेवले, ज्यामध्ये त्याने आपले राज्याची वाटणी करण्याचा सल्ला आपल्या मुलांना दिला. पत्रातल्या 12वे कलमाने हे देखील मान्य केले की छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका ही त्याच्या आयुष्यातील एक कधीही न भरून येणारी चूक होती. याव्यतिरिक्त औरंगजेबासमोरचा सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे त्याच्या वारसदाराचा. मनुचीने लिहिले आहे, मुघल साम्राज्याची दावेदार असलेली बादशहा औरंगजेबाची मुले आता स्वतःच म्हातारी होऊ लागली होती. औरंगजेबाच्या मुलानंतर त्याचे नातवांचा नंबर येत होता. मात्र नातवांची दाढी देखील पांढरी होऊ लागली होती. नातवांचे वय देखील 50हून अधिक झाले होते. दावेदारांमध्ये औरंगजेबाची पतवंड देखील होती. त्याचे 20 ते 30 वर्षे होते. यातील फक्त एकच जण औरंगजेबाचा उत्तराधिकारी होऊ शकत होता. सत्ता संघर्षात इतर लोकांना एकतर त्यांचे हातपाय तोडून घ्यावे लागले असते किंवा जीवाला मुकावे लागले असते. अखेर 20 फेब्रुवारी 1707 रोजी सकाळी औरंगजेब घरातून बाहेर आला. सकाळी त्याने प्रार्थना म्हटली आणि देवाचे नाव घेत जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला. यानंतर हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली आणि त्याला श्वास घेणे जड झाले, तरी त्याने 8 वाजेपर्यंत प्रार्थना केली. आणि त्याची शुद्ध हरपली ती कायमचीच. ज्या दिवशी औरंगजेबाने जगाचा निरोप घेतला. शहाजहानचा मुलगा म्हणून जन्माला आलेला औरंग्याने 50 वर्षे राज्य केले, पण त्याच्या मृत्यूनंतर पुढच्या 15 वर्षात त्याचे वंशाचे आणि त्याच्या बादशाहीची स्थिती अगदीच हास्यास्पद झाली. त्याची एक इच्छा मात्र पूर्ण झाली. आपला मृत्यू शुक्रवार तरी व्हावा असे त्याला वाटायचे आणि त्यामुळे त्याच्या शुक्रवारीच मृत्यू झाला. त्याचे इच्छेप्रमाणे त्याचे दफन साधेपणाने हजरत खाजा झैनुद्दीन शिराजी या त्या गुरुचे कबरीजवळ खुलताबाद येथे करण्यात आले. मरताना बादशहाचे शेवटचे शब्द होते, आदमा फसाद बख्त म्हणजे माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल.
महाराष्ट्रात येताना औरंगजेब आपले शेकडो सरदार आणि 6 लाख फौज घेऊन आला होता. इटालियन प्रवासी मनुची म्हणतो की या मोहिमेत दरवर्षी 1 लाख सैन्य मरत असे. औरंगजेबाचे सैन्यात लाखो लोक असे होते ज्यांचा जन्म दक्षिणेतच झाला. ते इथेच मोठे झाले आणि त्यांचे बापजाद्यांचे शहर त्यांनी कधीच पाहिले नाही. त्यामुळे औरंगजेबाचे मृत्यूनंतर या लाखोंच्या सेनेने श्वास सोडला. प्रत्येक जण त्याच्या मरणाची वाट पाहत होता. पण बादशहा काही मरत नव्हता. या सर्व सैन्याला उत्तरेत आपल्या घरी जाण्याची संधी जवळजवळ 27 वर्षानंतर मिळाली. त्याचा मुलगा अजम सहा औरंगजेबाने गुजराती सुभेदारी सांगितली असली तरी तो मुद्दाम हळूहळू पुढे सरकत होता. कारण त्याला माहीत होते की पुढच्या काही दिवसात औरंगजेब मरणार आणि त्यावेळेला आपण येथे असणे गरजेचे आहे. त्यामुळे 20 फेब्रुवारीला बादशहाचा मृत्यू होताच दुसऱ्या दिवशी आजम सहा तिथे हजर झाला. आणि त्याने बादशहाचा अंत्यविधी केला आणि सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे त्याने स्वतःला बादशहा म्हणून घोषित केले. औरंगजेबाला 89 सालाचे आयुष्य भेटले. जदुनाथ सरकार यांनी लिहिले आहे.
औरंगजेबाची
ती एखाद्या व्यक्तीचा चेहरा एकदा पाहिल्यानंतर तो विसरत नसे. इतकंच नाही तर त्याला लोकांनी म्हटलेला एक एक शब्द देखील चांगलाच लक्षात राहायचा. शेवटच्या दिवसामध्ये त्याला एका कानाने कमी ऐकू येऊ लागले होते. तसेच त्याचे उजव्या पायात देखील त्रास होऊ लागला होता. औरंगजेबाचे मृत्यूचे दुःख या पृथ्वीवर कोणालाच झाले नाही. आपल्या कट्टर धर्मात वागणुकीने त्याने 89 वर्ष हे जग खराब केले. कधीच चांगला शासक झाला नाही.